पाणी बिणी भरून ठेवलं मी, भांडे बिंड्यांना लागन. शेंगा उकडायला ठेवले आता इथं. आणि साडेपाच वाजलेले. आता हे सर अंगण विंगण घरं बिरं सगळे झाडून घेते. भांडे जेवढे पडलेले तेवढे घेते. आणि ती साबुदाणा वगैरे काल दळायचा होता पण काही दळून झाला नाही. आणि आता तो बी दळून घेते. बटाटे पण उकडायला टाकते, पापडाची पण तयारी करते. काकांनी आत्ताच मोटर चालू केली आणि आता झाडांना पाणी पण देते आणि घरात पण पाणी भरत आहे. तर ती फुल मोटर चालू होती. आता टाकीतही पाणी भरून घेऊ राहिले. आणि माझं सगळं झाडून पण झालेलं आहे, स्वच्छ क्लीन झालेलं आहे. आणि आता इथं पाणी म्हणजे सहा वाजता लाईट जाते, तर पाणी राहिलं तर ठीक, साडेसहापर्यंत लाईट राहते म्हणा. आणि काकांना भुईमुगाला पाणी पण द्यायचं आहे. आता मी बटाटे साबुदाण्याचे पापड बनवणार आहे. तर मागच्या वर्षी मी काय केलं होतं की न सालता बटाटे उकडवले होते सत्तर ते ऐंशी टक्के. मग मला ते साल निघालेच नाही. मग यावेळेस काय केलं, मग मी ती साल काढू राहिले आणि सत्तर ते ऐंशी टक्के मी ते बटाटे वाफवणार. आता हे जवळजवळ एक किलोचे बटाटे आणि आता मी हे एक एक शिट्टी होऊन देते आणि दुसरी शिट्टी वाफेवर दाबून ठेवते. इकडं पाणी ठेवलं आहे आंघोळीला. सत्तर ते ऐंशी टक्के उकडून द्यायची म्हणजे माझा कसा तर्क आहे की एक शिट्टी होऊन द्यायची आणि दुसरी शिट्टी न होता तशीच दाबून ठेवायची. कुकर लावलाय, शिट्टी व्हायची वाट पाहते पण हवा गेली त्याची. आणि हे काय कालच साबुदाणे हे सगळे भाजून ठेवले होते, ते संध्याकाळी काही झालं नाही. आणि आता बरंचसं उज आता ही कुकरची दुसरी शिट्टी होऊन नाही द्यायची. आता शेवग्याच्या शेंगा जे उकडून ठेवल्या आहेत त्यांच्यासाठी आता भाजी करायची. तर आता मग ही कांदा मी घेते याच्यावरच करून काळ्या मसाल्याची भाजी बनवायची.
साबुदाणा हा अर्धा किलोचा हा रात कालच भाजून ठेवला होता आणि मग गेले होते तिकडं हे काढायला, सोंगायला गेले होते हरभरा. हरभरा सोंगून आल्यानंतर इतका कंटाळा आला का मग मी काही हे दळलंच नाही. आता हे दळून घेते. उजडलं आहे आणि काका ब आता म्हणजे जसं उजडलं तसे काका गेले भुईमुगाला पाणी द्यायला. हे पा तिथं दिसत आहे पाणी द्यायचं काम चालू आहे. आणि मन्या बसला इथं. कशाला बसला? काय कामाला उठला तू? हम्म? काय बोलतो? त्याला वाटतं माझं समजतं तिला आणि तिचं मला समजतं, आहे की नाही? समजतं ना आपल्याला एकमेकाचं? हो समजतं. नकटीच्या लग्नाला सतरा विघ्न अशा पद्धतीने गत झाली. आणि हे जे साबुदाण्याचे जे पीठ बनवायचं होतं ते मी आईकडून दळून घेऊन आली. म्हणजे जे साबुदाण्याचं पीठ होतं ते मिक्सरमधून मी काढत होते, पण काय झालं, हे मिक्सरचं भांडं इतका आवाज करतो म्हणून म्हटलं पुन्हा नको बिघडायला, आत्ताच दुरुस्त करून आणला. आणि आता पुन्हा मी मग काय करावं आता म्हटलं, बटाटे तर उकडून ठेवले, तर मग आईकडनं आत्ताच दळून घेऊन आली. असं दळून आणलं आणि हे याच्यातलं एवढं पीठ राहिलेलं आहे, आता हे काही एवढं दळलं जाणार नाही आहे, हे आता याच्यामध्येच मिक्स करून देते. आणि हे आहे जवळजवळ अर्धा किलो, अर्धा किलो हे साबुदाण्याचं पीठ आणि एक किलोचे इथं बटाटे. तर कोणतं जर पापड करायचं म्हटलं ना तर सगळ्या गोष्टी जमायच्या पाहिजे, तर कसं सगळं काम सुखकर वाटतं, नाहीतर असं क्षीण होऊन जातं धावपळ करण्यात. इकडं आता भाजी शिजत टाकली आणि पहा हे बटाटे मी उकडून काढले, तर खूप शिजून नाही दिलेले, सत्तर ऐंशी टक्के असंपर्यंत शिजून गेलेले, म्हणजे एक शिट्टी होऊन दुसरी शिट्टी वाफेवर केली. आणि पहिले मी हे मागच्या वेळेस मला खूप प्रॉब्लेम, सालं काढायचा प्रॉब्लेम आला म्हणून आधीच सालं काढून घेतले. आता सात वाजले, आता धुणं वगैरे सगळं धुवून घेते, काही बाकीचे भांडे बिंडे पडले ते पण घासून घेते. आणि मग आता हे बटाटे आणि जे साबुदाण्याचे आपल्याला पापड बनवायचे त्या कामाला लागते. चला आता बटाटे घेते किसायला. एक शिट्टी पूर्ण होऊन दिली आणि दुसरी शिट्टी मी दाबून ठेवली. तर असं हे सत्तर ते ऐंशी टक्के जे बटाटे आहे ते शिजवलेले ते मी आता किसणीने किसून घेत आहे. किसलेले बटाटे एकदम एकजीव करत आहेत. दोन चमचे हिरवी मिरची, चवीपुरता मीठ टाकायचं आहे. आणि त्यानंतर हे जे पीठ आपलं साबुदाण्याचं आहे ते आपल्याला अगदी थोडं थोडं करून मिक्स करायचं आहे, कारण त्या बटाटे जे आपण शिजून काढलेले आहेत त्याच्यामध्ये ते एकजीव झाले पाहिजे, पूर्ण एकजीव करायचे आहे. ते सगळं सगळं ते मिश्रण जे आपण त्यामध्ये टाकलेलं आहे त्याचा गोळा बनवायचा आहे. ह्या पद ह्या पद्धतीने असं मळून मळून घेतलेलं आहे. आणि याच्यानंतर काय करायचं तुम्हाला दाखवते.
बघ आता आपलं हे सर्व मिश्रण तयार झालेलं आहे. मी याच्यामध्ये काय केलं, आता ते चाळणी घेऊन ते आणखीन मी त्याचे गोळे बनवले आणि ते चाळणीमध्ये असे ठेवून घेतलेले आहे एकावर एक आणि पातेल्यामध्ये गरम पाणी ठेवलेलं आहे आणि त्या पातेल्यावर आपल्याला आता ही चाळण ठेवायची आहे. जवळजवळ पंधरा मिनटं आपल्याला असेच वाफून घ्यायचं आहे. यासाठी आपल्याला त्यावर झाकण पण ठेवायचं आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिट हे आपलं पीठ तयार होतं आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला जे उरलेलं पीठ आहे त्याच पद्धतीने आपल्याला हे गोळे करून वाफवायचे. जवळजवळ दहा ते पंधरा मिनटं हे वाफून घ्यायचं आहे ते. हे बघा, झाकण काढल्यानंतर पंधरा मिनिटानंतर हे जे गोळे आहे ते ते अगदी असे होऊन जातात. आता हे आपल्याला गोळे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि दुसरे गोळे आपलं जे पीठ राहिलेलं असेच गोळे बनवून आपल्याला पंधरा मिनटं असं ठेवायचं आहे. तर बघा हे सगळे असे गोळे झालेले आहे ते अगदी आतमध्ये पर्यंत शिजलं गेलेलं हे, म्हणूनच हे छोटे छोट्या पद्धतीने घातलेले आहे मी. आता मागच्याच प्रोसेससारखी आता मी पुन्हा तसेच ठेवत आहे गोळे. बघा छोटे छोटे करून ठेवलेले आहे ते. जितके छोटे घालाल तेवढे लवकर वाफले जातील ते. आणि इथं सुद्धा मी आता पंधरा मिनिटंच असं करणार आहे ते पंधरा मिनिटासाठी. चला आता पुन्हा पंधरा मिनिटं झालेले आहे, आपण हे पाहू. तर हे पण आपलं दुसरं आहे त्याच पद्धतीने झालेलं आहे. हे पहा अशा पद्धतीने वाफून घेतलेले आणि आता हे एका भांड्यामध्ये एका भांड्यामध्ये काढून घेतलेले. हे पीठ पूर्ण चिकट झालेलं आहे ते, तर घाबरायचं काही नाही. पाण्याचा हात घ्यायचा आणि छानपैकी असे मळू मळू घ्यायचं. बघा बिलकुल हाताला चिटकत नाही. जे वाफवलेले गोळे आहे ते आपल्याला अगदी हे पाणी लावून लावून खूप मळून घ्यायचं आहे. चला आले मी बाहेर घेऊन आणि हे पण इथंच आता अंथरलाय कागद वगैरे आणि आता इथंच पापड ते घेते करून. सोबत पाणी, आपल्याला तेलाचा वापर एकदाच करायचा आहे. जेव्हा भांडे घासले तेव्हा हे कागदसुद्धा मी काही घेतले, धुवून घेतले होते छानपैकी स्वच्छ करून. आणि हे आहे आपले याचे प किराणा दुकानातले जे आपण घेऊन येतो ते कागद आहे, ती इथं ठेवते. तसं आता हा ओट्टा मी त्यासाठीच धुवून घेतलेला होता, त्याच्यामुळे ओट्टा स्वच्छ आहे. मी खाली ठेवलं तरीही मग काही खराब होणार नाही. तरी आता हा ओट्टा मी स्वच्छ करून घेतलेला आहे, तुम्ही सकाळी बघितला. सगळी खूप काल तर इतकी वावटळ आली होती, बाप रे, खूप असं आकाशामध्ये इतकं छान दिसत होतं, दिसायला दिसत होतं, पण असं भयानक पण वाटत होतं. आणि ज्यावेळेस सर्व उडालं पाला पाचोळा तर ते वरती आभाळामध्ये जसे काही एखादे मासे तरंगते का काय असं वाटत होतं.
पूर्ण असं गोल गोल फिरत होता आणि सगळं माती धूळ सगळी इथपर्यंत आली होती आणि म्हणूनच मी सकाळी सगळं स्वच्छ धुवून काढलं. मला माहिती होतं इथं आपल्याला पापड बनवायचे. आणि आता हे कागद आहे ते तरी पण मी कागद याच्यामध्ये ठेवून देते, याच्यावर ठेवते. आता बघा कसं बनवायचं आहे आपल्याला. हा कागद घ्यायचा आहे. हे पुऱ्याचं मशीन आहे. या पुऱ्याच्या मशीनवर आपण हे पापड इझिली बनवू शकतो, पटपट पण होतात. आता फक्त जे आहे ते आपल्याला तेल हे एकदाच लावायचं आहे. हे मी याच्यावर एकदा एकदा एक थेंब लावून देते आणि पाण्याचा हात घ्यायचा, गोळा बनवायचा. आणि आता हे एकदा हे तेल आहे ते एकदाच वापरायचं. आता आपण एकदाच कागदाचा वापर जर करणार असेल, एकच कागदाचा वापर करणार असेल तर प्रत्येक कागदावर एकदाच वापरायचं आहे आपल्याला तेल. कारण जर प्रत्येक वेळेस जर तेल वापरलं तर आपले पापड जे आहे ते ते खवट होण्याची शक्यता दाट असते, म्हणून आपल्याला हे एकदाच वापरायचं आहे. आणि बघा आता हे याच्यावर मी प्रेस करून आता हे दिसत नाही, हे या पद्धतीने मशीन वापरायचं आहे. याच्यावर गोळा ठेवल्यानंतर हा दुसऱ्याचा जो कागद आहे दुसरा कागद त्याच्यावर पलटी करून द्यायचा आणि हे मशीनमध्ये असं आपल्याला असं घालायचं ठेवायचं आहे आणि बस फक्त हलका हात देऊ हे मशीन असं हे करायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपला हा पापड तयार झाला. आम्ही लहान होतो तेव्हा हातानेच असं बोटाने दाबून दाबून, म्हणजे आधी सुरुवातीला पोळपाटावर आम्ही ती लाटण्याने लाटून घ्यायचं आणि नंतर बोटाने आम्ही ते पापड बनवायचं. मग दहा पंधरा वर्षापूर्वी आईने हे पुरी यंत्र घेतलं आणि हे पुरी यंत्र घेतल्यामुळे पापड करणंही सोपं झालं, तसं पुऱ्या पण करणं सोपं झालं. पण पुऱ्या तर ॲक्च्युली आम्ही याच्यावर करतच नाही आहे. बटाटा साबुदाण्याच्या याच्यामध्ये आपण बटाटा पूर्ण शिजून आणि नुसतं साबुदाण्याचं पीठ मिसळूनसुद्धा आपण पापड बनवू शकतो. तेही पापड टेस्टी असतात पण फुगतात कमी. आणि आमच्या इकडं इतके म्हणजे माशा आहे ना, बस कोणतंही काम करायचं म्हटलं तर सगळं झाकूनच करावं लागतं. आता हे जे पापड बनवलेले हे वाफून आपण केलेलं आहे, म्हणजे पंधरा मिनिटामध्ये ते पीठ तयार झालेलं आहे. म्हणजे बघा आपल्याला हे काम थोडंसं जरी वाढव झालं असलं तरी हे हा पापड जो आहे ते अगदी खायला छान लागतो आणि फुगतात पण खूप, म्हणजे पूर्ण कढईभर फुगला जातो तो. आणि हा तळलेला पापड आहे खाताच असं तोंडामध्ये विरघळला जातो.
ज्यांच्या तोंडामध्ये दात नाही आहे, म्हणजे वयस्कर माणसं किंवा म्हातारे माणसं, ते सुद्धा खाऊ शकतील असा पापड तयार होतं. अगदी म्हणजे ते तोंडामध्ये विरघळला जाईल असा तो पापड पातळ पातळ आणि अगदी कागदासारखा लागतो. आता मी तुम्हाला हे दोन्ही पापड बोललेली, तर अशा पद्धतीचे दोन्ही पद्धतीचे पापड मी मागच्या वर्षीच व्हिडिओ बनवलेले आहे आणि ते तुम्हाला डिटेल्समध्ये बघायचे असेल तर मी ती लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला ते देत आहे, जरूर ते व्हिडिओ बघा. आता आत्ताचा व्लॉग आहे तर हा दिवसभराचा रुटीनचा आहे, म्हणजे पहाटे पाच ते संध्याकाळपर्यंतचा हा रुटीन व्लॉग आहे. आणि ते जे आहे ते ते रेसिपीचे स्पेशल असा व्लॉग बनवलेला आहे, म्हणजे त्याच्यामध्ये पूर्ण असं डिटेल्समध्ये सांगितलेलं आहे. आणि त्याचे याच्यामध्ये पण मी साहित्याचं प्रमाण किती असावं याचंसुद्धा माहिती मी त्याच्यामध्ये लिहिलेली आहे. चला अशा पद्धतीने मी हे सर्व पापड बनवते आणि दाखवते तुम्हाला किती झाले आणि किती नाही. आता मी तर मोठे मोठे गोळे घेऊन करू राहिलेली आहे, पण याचा आपण छोटे गोळे करून सुद्धा करू म्हणजे पापड बनवू शकतो, पण मग पातळही बनवू शकतो. पण मी थोडेसे मध्यम आकाराचे धरले, कारण जितके पातळ बनवाल ना मग माझ्याकडनं ते तुटले जातात. आणि माझं ठेवणं पण असं असतं की एका डब्यामध्ये चार चार पापड राहतात, त्याच्यामुळं मी थोडेसे मध्यम आकाराचे बनवू राहिलेले आहे. आणि तसं पातळ जर बनवलं तर मग तुटले पण जातात. पापड बघतो म्हणे पापड पाहू राहिले किती आरामशीर. म्हणत असं आहे की स्वयंपाक करताना येऊन सुद्धा मग निरखून निरखून पाहत असतो स्वयंपाक, आणि आता पापड बनवताना सुद्धा असं आरामशीर पाहते जसं त्याला पुढच्या वर्षी बनवायचे. आता पापड बनवून झाले, आता हे सर्व भांडे मी भिजत घालते, नंतर घासा. एवढं रमत गमत गेलं. तर आपले हे जे आहे ते हे बटाटा आणि साबुदाणा जो पापड आहे तो पापड झालेला आहे. बघा कलर किती सुंदर दिसतो असा हिरव्या मिरचीमधला, अगदी सुंदर. आणि किती झाले असतील आता हे मोजावं लागतील. तर बस झाले हे दीड किलोचे जे पापड आहे ते. तर हे आहे दीड किलोचे पापड, म्हणजे एक किलो बटाटे आणि अर्धा किलो साबुदाणा.
आणि चला आता हे वाळल्यानंतर दुपारी पुन्हा जायचं आहे हरभरा सोंगायला. तर चला बघा किती सुंदर दिसतात हे पापड. आणि आता हे वाळव न वाळव दोन वाजता मला हे काढून घ्यायचे, कारण दोनच्या पुढं जायचं आहे हरभरा सोंगायला. चला आपण दुपारी आता भेटू. आता दुपारचे तीन <laughs> वाजले आणि आपण आलेलो आहोत टाकीच्या वावराकडं. जायचं होतं पट्टीच्या वावरात, पण आता हे जे काम आहे आता हे इथं ट्रॅक्टर चालू आहे. आता आपल्या ह्या टाकीच्या वावरामध्ये ट्रॅक्टर आलेला आहे. बघा आपण ही दीपावलीमध्ये एवढी बिलायती काढलेली होती आणि पुन्हाच्या पुन्हा तेवढी उगवली बघा, एवढीच्या एवढी सुद्धा पूर्ण ती बिलायती उगवलेली आहे. आणि हे डबल नांगरायचं काम चालू आहे. म्हणजे बघा बरं कसा खर्च लागलेला आहे तो. आता हे एवढं नांगरायचं पुन्हा. जशी वाट्यानी शेती दिली पार त्या शेतीचा पार बट्ट्याबोळ झाला, पार पूर्ण इतकं म्हणजे इतकं हे गवत वाढू राहिलंय ना. आता आम्ही ते सगळं स्वच्छ करायच्या मार्गावर आहे. वाट्यावाल्यांनी काय केलं, उत्पन्न घ्यायचं आणि निघून जायचं. आणि उत्पन्नाला तर असे असे काटेकोरपणे म्हणजे टायमावर हजर, पण हे असं काढायला हजर नव्हते. तर बघा किती किती बिलायती दिसते बघा पूर्ण. आता आपण किती, आता तुम्ही सगळे व्लॉग बघितले असते ना, आपण बिलायती किती दिवस काढत होतो, महिनाभर आपण बिलायती काढत होतो. पण बघा हे आता पुन्हा वाढले, हे कशी पूर्ण पूर्ण गवत गवत पूर्ण काटेरी पूर्ण झाले सगळीकडं. मग आता ते शेजारचं वावर आहे, ते शेजारच्या वावरामध्ये काहीच गवत नाही का काय नाही, कारण कसं आहे ते स्वतः करतात ते आणि व्यवस्थित करतात. पण हे असं दिलं म्हणजे हे असं असतं. आता नांगरायला सुद्धा त्रास होणार नाही, कारण नांगरावरच नांगरणी चालू आहे आणि हे आता असं मोडून पडू राहिलं आहे फक्त. आणि आता हे गोळा करून आजचा हरभरा सोंगायचा आता राहून गेलं, कारण आता हे नांगरल्याशिवाय जाता यायचं नाही. आता हे जर नांगरून झालं तर मग हरभऱ्याच्या वावरात जायचं, नाही तर मग बघू आता. ट्रॅक्टरनी जरी आता नांगरलं तरी ते खाली पडलेलं आहे. आम्ही कसं आपण मागच्या वेळेस दीपावलीमध्ये काढलं होतं, त्यावेळेस सगळं जाळून पण दिलं होतं. पुन्हा मग हे आता जरा कवळं आहे, जरा म्हणजे याला आहे ना फळ लागलेलं नाही, म्हणजे बियाणं लागलेलं नाही. बी जर लागलं ना पुन्हा खाली पडतील आणि पुन्हा उगवलं जाईल. काकांनी मी ठरवलं होतं की आता नाही जर कोणी आता बाया भेटल्या, बाया बाया का म्हणजे असे उक्त्यावर द्यायचं होतं, पण बिलायती काढायला कुणी इथे येणार नाही, कुणीच येत नाही बिलायती काढायचं म्हटल्यानंतर. ट्रॅक्टरनी तर आता करू राहिलं आहे, पण मग जर ट्रॅक्टरही नसता उपलब्ध तर मग शेवटी आम्हालाच करावं लागलं असतं. पण मग किती दिवस चाललं असतं काय माहिती, दोघांनाच यावं लागलं असतं करायला. चला आता हे नांगरणी पुन्हा होऊन जाईल. ही बिलायती काढून काढायचं आहे, पुन्हा नांगरून घेऊ राहिले, नांगरणीवर नांगरणी चालू आहे आता. चला आता जाते घरी. काका असते इथं. बिलायती झालं काका नांगरून ते वरचं टाकीचं, आणि इकडं पण करायचं आहे का?
हम्म. इकडं नाही करायचं.
नाही का? हे आपलं राहिलेलं होतं, काल एक गाठोडे आणलं होतं, पण हे बाकीचं राहिलं होतं ना, मग ते आज घेऊन आले.
काय लागलं हे? आता राहिलेला हरभरा सगळा काढावा लागेल आता.
काय
हरभरा सगळा काढावा लागेल राहिलेला, वाळला सगळा आता.
हा सगळा वाळला.
हम्म.
मग काल तर होते हिरवे काही.
आता काय ऊन किती पडलं आज.
हा आज खूप ऊन होतं, दिवसेंदिवस ऊन वाढेल. हे
राहू दे तिथं, राहू दे सकाळी.
आपला हरभरा आला खळ्यावर, पुन्हा एक गाठोडं मोटरसायकलवर.